महाराष्ट्र राज्य परिचारक संघटना solapur शाखेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी solapur सिव्हिल हॉस्पिटलच्या दालनात तीव्र आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा पाचवा दिवस पूर्ण झाला असून परिचारिका आपल्या हक्कांसाठी ठामपणे उभ्या आहेत. या आंदोलनामध्ये महिला व पुरुष परिचारक मोठ्या संख्येने सहभागी झाले असून शासनाच्या उदासीन भूमिकेचा त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. संघटनेच्या वतीने मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आला आहे. संघटनेच्या मुख्य मागण्या म्हणजे रिक्त पदांची तातडीने भरती, सेवा शर्तीतील सुधारणांची अंमलबजावणी, सुरक्षित व सन्मानजनक कामाचे वातावरण तसेच नियमितीकरण प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करणे या आहेत. solapur सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णसेवेला अडथळा येऊ नये म्हणून आंदोलन शांततेत आणि नियमानुसार पार पडले जात आहे. मात्र मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा संघटनेने दिला आहे.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, परिचारिका एकजुटीचा, परिचारिका एकजुटीचा. हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे. नर्सेस एकजुटीचा, नर्सेस एकजुटीचा. अशा सरकारचं करायचं काय? अशा
आंदोलन पाच दिवसाचे चालू आहे. मागण्या काय काय आणि ती आंदोलन पाच काय?
अ, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना पंधरा तारखेपासनं अ, आम्ही राज्यव्यापी आंदोलन करत आहोत अ, परिचारिकांच्या विविध मागण्यांसाठी. ह्याचं पत्र आम्ही एक महिन्यापूर्वी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री, अर्थमंत्री या सगळ्यांना दिलं होतं आणि तेव्हा आम्ही शांतीपूर्वक त्यांना सांगितलं होतं की आमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती तुम्ही विचार करा. त्या, त्या महिनाभरात त्यांच्याकडून कोणतीही कारवाई नाही झाली म्हणून आम्ही दोन दिवस धरणे आंदोलन केलं पंधरा आणि सोळा तारखेला अ, मुंबई येथे आझाद मैदान. तरी त्यांच्याकडनं कोणतीही दखल घेतली नाही म्हणून आम्ही अ, सत-, सोळा तारखेपासनं, सतरा तारखेपासून आम्ही काम बंद आंदोलन चालू केलं. काम बंद आंदोलन जा-, मध्ये महाराष्ट्रातील तीस हजारहून अधिक परिचारिका सहभागी आहेत, ज्याच्यामध्ये आरोग्य विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग आणि त्याचबरोबर जे इतरही परिचारिका आहेत, अ, आरोग्य विभाग, आरोग्याशी संबंधित काम करणार, त्या सगळेजण याच्यामध्ये सहभागी आहेत. हे होत असताना आम्ही प-, प्रमुख मागण्या आमच्या ह्या होत्या की केंद्राप्रमाणे, अ, जे आमचे भत्ते आहेत, केंद्र शासनामध्ये, अ, जे पगार आहे त्यांचा जे पे स्केल आहे तो आणि राज्य शासनामध्ये जो पे स्केल आहे त्याच्यामध्ये भरपूर तफावत आहे, ज्याच्यामध्ये जवळपास वीस ते तीस हजाराची तफावत आहे. त्याचबरोबर बरोबर अनेक भत्ते दिले जातात. नर्सिंग भत्ता दिला जातो जो खुद्द, अ, सात हजार दोनशे म्हणजे एवढा मोठा फरक एका भत्त्याचा पडतो. असे अनेक भत्ते आम्हाला दिले जात नाहीत जे केंद्रामध्ये दिले जातात. ह्या आमच्या मागण्या आहेत. त्या-, त्यानंतर दुसरी महत्त्वाची आमची मागणी आहे की कंत्राटीकरण बऱ्याचशा ठिकाणी.